जिथे स्वामीचरण तिथे न्यून काय, हे खरं वाक्य आपल्या या नाथस्वामी बेकरी मठात झालेलं आहे. स्वामींनी ठरवलं की आपल्याला जागा हवी आहे, पण आम्हाला घाई होती, त्यांना घाई नव्हती. योग्य वेळेवर त्यांनी आपलं काम करून दाखवलं.
गुरुमाऊली सौ ममता सतीश करलकर ह्या पण ह्या वाट्यात महत्त्वाचा वाटा त्यांनी घेतला आहे. कारण त्यांनी जर आज हा वाटा घेतला नसता तर कदाचित आम्ही ह्या मठासाठी मुकलो असतो.
त्यांनी मठातल्या वस्तू प्रत्येकाच्या घरी दिल्या, म्हणजे आमच्याकडे स्वामी तत्व, स्वामी शक्ती आमच्यापर्यंत पोहोचवली.
ज्ञान, विज्ञान आणि अध्यात्म, तर खरंच ह्या तिन्ही गोष्टी इथे अनुभवायला मिळतात.
मनाला ना एकदम वेगळीच एक ऊर्जा निर्माण होते इथे आल्यानंतर आणि वेगळेच वाईब्स होतात.
इथे आल्यानंतर बाहेर एवढा आवाज असतो, बट तरी पण आतमध्ये आल्यानंतर एक वेगळंच पीस भेटतं आणि अजून यायचं मन करतं.
खूप प्रसन्न जागा आहे.
सुंदर आहे, मस्त.
हां,
मस्त.
ना फ्रेम्स पण छान आहेत.
मला इथे आलं की थोडं शांत वाटतं, बरं वाटतं आणि स्वामींची कृपा असल्यासारखं मला वाटतंय.
मठातमध्ये मिळणारी आंतरिक समाधान आहे आणि नाथस्वामींचं प्रवचन, या तिन्ही गोष्टींचा लाभ इथे घ्यायला मिळतो.
सेवा कशी केली पाहिजे हे नाथांकडनं नेहमी पावलोपावली शिकायला मिळतं. खूप ज्ञान मिळतं आम्हाला सगळ्यांना.
स्वामींमुळे आज जे काय आहे, माझ्या मिस्टरांचा आज प्राण वाचला तो माझ्या स्वामींमुळे, त्यामुळे स्वामींची मी खूप खूप आभारी आहे.
या परिवाराने मला भरभरून दिलेलं आहे. माझी गुरुमाऊली नाथस्वामी यांच्या प्रवचनातून मला जगण्याचं सामर्थ्य, बळ मिळत आहे.
7ची आरती आणि नंतर 10ची आरती, या दोन आरत्यांमध्ये पूर्ण आठवड्याची ऊर्जा मिळून जाते.
इथे आरती प्रत्येकाला मिळते, प्रत्येक जण इथे येऊन आरती करू शकतो, तो बाहेरचा असला तरी चालतं.
आज आपण भेट देणार आहोत नाथस्वामी बेकरी मठाला. हा मठ लोअर परेलच्या पूर्वेला डिलाईल रोडवरील यशस्वी बिल्डिंग प्रगती इंडस्ट्री समोर नामजोशी मार्ग येथे आहे. हा नाथस्वामी मठ स्वामींनी भाडेतत्वाच्या जागेतून स्वतःच्या मालकी जागेत घेऊन आले आहेत. हा मठ नवीन ठिकाणी कोकणातील मंदिरात जशी सुंदर छान अशी लाकडी कोरीवकाम केलेली आरास, आतील गाभाऱ्यातील लाईटचा प्रकाशही मंद आहे. विविध फोटोफ्रेम अशी देखणी सजावट, शांत प्रसन्न वातावरण आणि स्वच्छता यामुळे येणारे स्वामी भक्त स्वामींच्या दर्शनाने खुश होऊन जातात.
हा आज मठ इथे स्थापित झाला आहे. याला फार मोठा असा इतिहास नाही आहे. अगदी काही आठवड्यापूर्वी जुन्या मठाची जी वास्तू जी भाडेतत्वावर होती ती अचानक आमच्याकडून हिरावून घेतली गेली. त्यावेळेला फार दुःख झालं. पण खरं सांगायचं तर आपण मानव आहोत, मानवाला अनेक समस्या असतात आणि अनेक अपेक्षा असतात. तशा कदाचित आमच्या अपेक्षा होत्या असतील, पण स्वामींना काहीतरी वेगळं द्यायचं होतं. नेहमीप्रमाणे स्वामींनी वेगळंच दिलं. हा जो मठ आज तुम्ही पाहाल किंवा पाहतात हा स्वामींनी लीलया दिलेला आहे. 12 आठवडे स्वामींचा मठ विस्थापित राहिला. फार दुःख झालं. काही कारण असू देत, भाडेतत्वावर होता. पण एक सांगेन, बऱ्याच लोकांनी म्हटलं की भाडेतत्वाच्या जागेवर तुम्ही मठ कसा उभारला होता, तर भाडेतत्वाच्या जागेवर आम्ही मठ उभारला नव्हता. स्वामी स्वतः येऊन तिथे स्थित झाले होते. स्वामींची लीला सर्वांना माहिती आहे. तर त्या लीलेने ते स्वामी तिथे विराजमान झाले होते. पण त्यांना आजही आमच्या मठाची नवीन वास्तू स्वतःची झाल्यावर कळलं की स्वामी याच जागी विराजमान व्हायचे होते. ही मठाची जागा सुमारे 1.5 ते 2 वर्षापूर्वी माझ्यापर्यंत आली होती, पण त्यावेळेला जी किंमत सांगितली गेली ती तेव्हा अशक्यप्राय होती. पण त्याहीपेक्षा दुप्पट किमतीत स्वामींनी ही मठाची जागा आम्हाला देऊ केली. आपले जितके स्वामी भक्त आहेत या प्रत्येकाने या जागेसाठी खूप खूप प्रयत्न केले होते आणि प्रत्येकाच्या मेहनतीचं फळ म्हणा किंवा प्रत्येकाच्या मदतीचं फळ आहे. ही मठाची वास्तू घडली कशी आणि महाराजांनी काय किमया केली हे जर प्रत्यक्ष अनुभवायचं असेल तर या मठात या आणि या मठाच्या भिंतींना कान लावून जरी तुम्ही ऐकलं तर तुम्हाला कळेल की स्वामींनी स्वतःचा अलौकिक असा चमत्कार दाखवला आहे. मठ करणं किंवा मठ महंती करणं हे आम्हाला आवडत नाही. फक्त स्वामी भक्ती जी आहे ती कशी करावी. तुम्ही ज्या मठात जाता, तुम्ही घरात राहता, तिथे सर्वत्र स्वामी आहेत, स्वामी सगळीकडे आहेत. इथे आलात तर तुम्हाला एवढंच कळेल की जर आपल्याकडून काही राहून गेलं असेल स्वामी भक्तीमध्ये तर इथे तुमची ती पूर्णता होईल.
इथे आल्यानंतर बाहेर एवढा आवाज असतो, बट तरी पण आतमध्ये आल्यानंतर एक वेगळंच पीस भेटतं आणि अजून यायचं मन करतं की लाईक मी इथे येऊन बसू, असं एकदम प्रसन्न वाटतं आल्यानंतर.
श्री स्वामी समर्थ. आणि हे मठ खूप सुंदर आणि खूप म्हणजे इथे आलं की खूप प्रसन्न वाटतं. स्वामींना बघितलं की खूप म्हणजे सर्व दुःख चिंता सर्व विसरून जायला होतं.
मी या मठामध्ये गेल्या 2 वर्षापासून, 1-1.5 वर्षापासून येत आहे. नवीन मठामध्ये जेव्हापासून परत सुरुवात झाली तेव्हापासून येत आहे. मला इथे आलं की थोडं शांत वाटतं, बरं वाटतं आणि स्वामींची कृपा असल्यासारखं मला वाटतंय. श्री स्वामी समर्थ.
आम्ही आता ऑफिसमधून आलो तर खूप दगदग करून आलो, पण आतमध्ये आल्यावरती खूप शांत आणि प्रसन्न वाटलं. थोडा वेळ मनाला खूप शांती मिळाली.
मनाला ना एकदम वेगळीच एक ऊर्जा निर्माण होते इथे आल्यानंतर आणि वेगळेच वाईब्स होतात. मी इथे रेग्युलर येत नव्हते, पहिल्यांदा तिकडे होता मग तिथे येत होते, मग मध्ये बंद झाला होता, पण आता इथे रेग्युलर चालू आहे आणि एकदम बिल्डिंगच्या समोरच आहे, तर जाता येता पण इतकं पाया पडायला बरं वाटतं आणि एक हॅबिट होऊन गेली आहे, एक सवय होऊन गेली आहे की इथे यायचं, पाया पडायचं, खूप प्रसन्न आणि छान वाटतं स्वामींचं दर्शन. आणि स्वच्छता तर इतकी आहे की आपल्या देवळांमध्ये जेवढी नसते तितकी इतकी मठामध्ये इतकं प्रसन्न वाटतं ना, छान सुंदर एकदम, आणि सेवा पण छान देतात, मस्त वाटतं खूप इथे आल्यानंतर.
ॲक्च्युली खूप छान वाटलं. आपल्या एरियामध्ये स्वामींचा असा मठ नाही आहे, तो पण आहे मठ, बट हे नवीन आहे काहीतरी.
हा, नवीन आहे, फर्स्ट टाइम आम्ही.
हां, इथे आलो आहे, त्याच्यामुळे खूप छान वाटलं आणि खूप प्रसन्न जागा आहे.
नाथस्वामी बेकरी मठ हा नाथस्वामींच्या ज्ञान, विज्ञान, विवेक अशा मूळ आध्यात्मिक विचारांची सांगड घालीत स्वामी भक्तांना सुंदर अशी दिशा दाखवितात आणि त्यांचे निरसन करतात. नाथस्वामींच्या या निरपेक्ष आपलेपणाचे योग्य मार्गदर्शन आपणास पाहिजे असल्यास आपण 7715029673 या नंबरवर भेट निश्चित करू शकता.
जर एखाद्या प्रापंचिक माणसाला वाटत असेल की मला थोडंसं लवकर पोचायचं आहे, तर मग तिथे आपला कर्मकांड येतं. काय कर्मकांड आहे की बाबा हे तुम्हाला अश्लेषा नक्षत्र शांती केली पाहिजे, ती केल्याने त्यांचा वेळ वाचतो. मनाने जे केलं जातं, जे उच्चारलं जातं, त्या मनाला तंत्रवत चालवणारे काही शब्द आणि वाक्य यांचे उच्चार म्हणजे मंत्र. त्या मंत्रात इतकी पॉवर आहे, ती पॉवर वापरून ती कामं केली जातात. मग तांत्रिक म्हणजे काय? तंत्र म्हणजे टेक्निकली काही गोष्टी केल्या जातात. मग त्याच्यात काही वस्तू आल्या, लिंबू वगैरे वगैरे वगैरे, याच्यावर काम केलं.
पण ही सगळी जी सामग्री तंत्रामध्ये वापरली जाते, ही सगळी जी सामग्री आहे ही भौतिक रूपी आहे आणि त्याच्यात पंचमहाभूत आहे. जे ज्ञान झालं, ज्ञान झाल्याबरोबर संचितात जमा असलेलं, परिपक्व न झालेलं जे जे तुमचं कर्म आहे ना, ते जळून खाक होतं. मग अश्लेषा नक्षत्र संपलं, विष्टीकरण संपलं, सगळं संपलं. Then peacefully you have to live your life.
Shri Swami Samarth. तर मी या मठामध्ये, या बेकरी मठामध्ये माझी एक शंका घेऊन आलो होतो की मी ज्या क्षेत्रामध्ये आहे, मी रायटर आहे, तर मी जे करतो आहे, मी ज्या डायरेक्शनमध्ये जातो आहे ते डायरेक्शन बरोबर आहे का नाही, मला फक्त एवढाच माझा प्रश्न होता. त्या प्रश्नाचं उत्तर त्यांनी बऱ्याच तर्क सांगितलं आणि शेवटी त्याचा गमक हेच आहे की मी जो रस्ता पकडला आहे तो बरोबर आहे, तो उचित आहे आणि मला जे मी फॉलो करत होतो तेच त्यांनी फॉलो करायला सांगितले.
आज स्वामींनी स्वतः हे मठाची स्थापना केलेली आहे आणि त्यामुळे मला म्हणजे पर्सनली खूप आनंद होतो आहे की त्यानिमित्ताने मनातल्या ज्या शंका आहेत त्या नाथस्वामींना सांगता येतील आणि त्या बाबतीत काहीतरी पर्याय किंवा काहीतरी सोल्युशन ते मला नक्कीच देतील. आणि मी खूप आनंदित आहे की हे मठ परत चालू झालं, त्याबद्दल मी खूपच नाथस्वामींची आभारी आहे.
संध्याकाळी 7 वाजता धुपारती, महाप्रसाद स्वामींना अर्पण करून स्वामींची सुंदर मन प्रसन्न करणारी आरती करण्यात येते.
Shri Swami Samarth Maharaj की, श्री स्वामी समर्थ महाराज की, श्री स्वामी समर्थ महाराज की जय. श्री स्वामी समर्थ महाराज की जय.
जय देव जय देव श्री स्वामी समर्था, आरती वाढू चरणे ठेवूया माता. जय देव जय देव श्री देवे स्वामी तू अवतरलासी, जगदुद्धारासाठी आला तू शिरसी, भक्तवत्सल करा तू एक दोषी, म्हणून शरण आलो तुझे चरणासी. जय देव जय देव जय देव जय देव श्री स्वामी समर्था, आरती वाढू चरणे ठेवूया माता. जय देव जय देव गुण परब्रह्म तुझा अवतार, त्याची काय मरण दिला काबर, ईशादिकशनले जगते पार, तेथे जडगुण तैसा करुणे विस्तार.
जय देव जय देव जय देव जय देव जय श्री स्वामी समर्था. आरती ओवाळू चरणी ठेवूया माथा. जय देव जय देव. देवादी देवा तू स्वामी राया, निर्जन गुणगण गातो आम्ही तव पाया. तुझसी अर्पण केली आपुली ही काया, शरणागत पाही तू स्वामी राया. जय देव जय देव जय देव जय देव जय श्री स्वामी समर्था. आरती ओवाळू चरणी ठेवूया माथा. जय देव जय देव. अगणित लीला करुणे ऋण धरिले, कीर्ती ऐकुनी गाणे चरणी मी लोळे. चरण प्रसाद मोठा नजगे अनुभवले, तुझ्या सुखा नजगे चरणा वेगळे. जय देव जय देव जय देव जय देव जय श्री स्वामी समर्था. आरती ओवाळू चरणी ठेवूया माथा. जय देव जय देव.
दिगंबरा दिगंबरा श्रीपादवल्लभ दिगंबरा
दिगंबरा दिगंबरा श्रीपादवल्लभ दिगंबरा.
दिगंबरा दिगंबरा श्रीपादवल्लभ दिगंबरा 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 दिगंबरा.
दिगंबरा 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 दिगंबरा.
ओम श्री सद्गुरु अक्कलकोट निवासी राजाधिराज योगीराज श्री स्वामी समर्थ महाराज के अनंत कोटी ब्रह्मांड नायक भक्तवत्सल भक्ताभिमानी श्रीपाद श्रीवल्लभ विजय दत्त गुरुदेव दत्त समर्थ अवधूत चंदन श्री गुरुदेव
आज मला योगायोगच आला, कारण मला डोळ्यांच्या डॉक्टरकडे यायचं होतं. मला माहीत नव्हतं इथे मठ आहे, पण आल्यावर एकदम मन प्रसन्न झालं, कारण मी दादरच्या मठात जाते, पण तिथे पण जायला मला होत नाही पायाच्या दुखणीमुळे. पण आज मी एकदम प्रसन्नपणे त्या आरती केली. किती वेळ होऊ दे म्हटलं, आरती केल्याशिवाय आज घरीच जायचं नाही असंच मी ठरवलं होतं. पण छान वाटलं इथे येऊन. मला माहीत नव्हता मठ आहे म्हणून. मी आल्याला दर्शन घेतलं इथे आणि मग डॉक्टरांकडे गेली.
ॲक्च्युली आली होती शेजारी डोळ्यांच्या डॉक्टरांकडे. डॉक्टरांकडनं बाहेर आल्याच्या नंतर आरती चालू झाली म्हणून आम्ही आत गेलो. आरती फार छान झाली आणि खरंच छान प्रसन्न वाटलं. स्वामींचं दर्शनही झालं. आज योगायोग आहे, गुरुपुष्यामृत योग पण आहे आणि खरं समाधान वाटलं येऊन.
मी मुलुंडला राहते, पण माझे मिस्टर ॲडमिट आहेत हॉस्पिटलला, म्हणून मी सहज माझ्या बहिणीकडे म्हणून इकडे येत होती. तर मला हा मठ दिसला इकडनं जाताना आणि माझे आपोआप पाय इकडे वळले, कारण मला खूप फील होत होतं की मी 3 महिने मठात जात नव्हती. म्हणजे माझा मठ पूर्णपणे हॉस्पिटलमध्ये मुळे मला बंद झालेला, पण इथे जाता जाता मला मठ दिसला आणि मी आपोआप माझे पाय इकडे वळले गेले. आणि ह्या मठात आल्यावर मला एवढं म्हणजे बरं वाटलं ना की आता मी हॉस्पिटलमधून नेहमी गुरुवारसाठी इकडे ह्या मठात येते. आणि मला ना स्वामींनी एवढं मला भरभरून दिलं आहे ना की मी स्वामींना कधीच विसरू शकत नाही आहे. आणि स्वामींमुळे आज जे मी काय आहे ते सगळं स्वामींमुळे आहे. त्यामुळे आज गुरुवार म्हणून मला ॲटोमॅटिक स्वामींनी इथे घेऊन येतात मला. आज माझ्या स्वामींमुळे आज जे काय आहे, माझ्या मिस्टरांचा आज प्राण वाचला तो माझ्या स्वामींमुळे.
नाथस्वामी बेकरी मठ हा एक स्वामी भक्तांचा नाथस्वामी भक्त परिवार आहे. या परिवारातील सर्व भक्त हे गुरुवर्य नाथस्वामी यांच्या प्रवचनातून मिळणाऱ्या योग्य मार्गदर्शन आणि विचारांचे पालन करून त्यांच्या छत्रछायेखाली खूप खुश आहेत.
त्या वास्तूतून अचानक बाहेर पडणं कठीण होतं नाथस्वामींसाठी, पण आम्हाला तो प्रवास त्यांनी कधीच दुःखदायक वाटू दिला नाही, कारण त्यांनी मठातल्या वस्तू प्रत्येकाच्या घरी दिल्या. म्हणजे आमच्याकडे स्वामी तत्व, स्वामी शक्ती आमच्यापर्यंत पोहोचवली आणि त्याबरोबरच तो समागम, तो भक्त मेळावा व्हावा म्हणून अक्कलकोट निवासी श्री स्वामी समर्थांच्या पादुका घरोघरी प्रत्येक आठवडाभर आमच्या घरोघरी होत्या. आणि त्याच्यामुळे झालं, दर शनिवारी आमचा समागम होत असायचा मठातर्फे आणि सर्वांचं भजन कीर्तन यात आमचा शनिवार जो असायचा अखेरीचा आठवडा तो आमचा जायचा.
लक्ष्मीपूजनच्या दिवशी दिवाळीला याचं उद्घाटन झालं. त्यानंतर असेच खूप स्वामी भक्त येत आहेत, अजूनही यावे आणि त्यांनी स्वामींचे दर्शन घ्यावे, त्यांना स्वामींचे आशीर्वाद भेटावे हीच इच्छा आहे. आणि त्यांच्या आणि इथे सेवाचं सांगायचं म्हणजे तर नाथांच्या मार्गदर्शनाखाली खूप काय शिकायला भेटतं. प्रवचनं असतात इथे आठवड्याला दर 4 दिवस. आणि आमचं एक यूट्यूब चॅनल आहे गुरुवारी, त्यावरती रात्री 8 ते 9 हे कर्माचा सिद्धांत यावरती प्रवचन होतं. यूट्यूबचं नाव आहे नाथस्वामी भक्त परिवार. जर तुम्ही एकदा ते चेक केलं, सबस्क्राईब केलं तर तुम्हाला त्यामधून अजून खूप काही शिकायला भेटेल.
इतक्या 4 महिन्यानंतर, 4 महिने पूर्णपणे मठ विस्थापित झाला होता, समागम चालले, 11 समागम स्वामींनी करून घेतले. स्वामी कार्य हे जे नाथस्वामींना माहिती होतं मुळात, बाकी कोणाला या सर्व गोष्टींची संकल्पना नव्हती. पहिली गोष्ट म्हणजे की काय होणार आहे पुढे काय, सर्वांना फक्त एवढंच वाटत होतं की मठ बंद झालाय. पण मठ बंद झाल्यानंतर स्वामींनी जे त्यांचं शेवटी सामर्थ्य दाखवलं आणि हा नवीन मठ जो उभा केला स्वामींनी, त्यासाठी स्वामींचे मनापासून खूप खूप मनापासून आभार आहे स्वामींचे, की जो भक्त परिवार जो लांब गेला होता त्यांना स्वामींनी परत आपल्या हक्काच्या वास्तूमध्ये आणलं, त्यांच्या जवळ आणलं, त्यांची सेवा करायची आज सर्व भक्तगणांना त्यांनी आज जी संधी दिलेली आहे त्यासाठी खरंच स्वामींचे मनापासून धन्यवाद, मनापासून आभार. आज ही जी आपली वास्तू आहे नाथस्वामी बेकरी मठाची नवीन वास्तू, ही खरंच खूप एक उत्स्फूर्तदायक आहे, एक प्रसन्नता वातावरण आहे. आज सर्वांना फक्त कळालं आहे नाथस्वामी बेकरी मठ, नाथस्वामी बेकरी मठ, पण ह्या मठाचा आपल्याला जर खरोखरच इतिहास जाणायचा असेल तर इथे या मठामध्ये खूप प्रसन्न वातावरण आहे. आपल्या गुरुवर्य नाथस्वामी यांच्या वाणीतून नेहमी नित्य प्रवचन चालतं, सोमवार ते शनिवार रात्री 8 ते 9.
हा जो प्रवास आहे नव्या वास्तूचा, तो जेवढा आज आनंद देत आहे तेवढाच कष्टदायीही होता. ह्यासाठी ही जी मठाची वास्तू आहे या वास्तूसाठी माझे गुरुमाऊली नाथस्वामी व काही मोजके साधक यांनी दिवसरात्र कष्ट केले आहेत व सगळ्यात जास्त श्रेय जातं ते नाथस्वामी यांच्या अर्धांगिनी ममता मॅडम यांना. आज त्यांच्यामुळेच हा स्वामींचा सहवास आम्हाला लाभत आहे आणि खूप आनंद होत आहे. इथे येणारा प्रत्येक स्वामी भक्त याला खूप समाधान व प्रसन्नता जाणवत आहे आणि हे ऐकून आम्हाला खूप छान वाटत आहे, खूप आनंद होत आहे.
गुरुतत्व कसं एक आहे याचं ज्ञान आम्हाला नाथांनी दिलं आहे. त्यामुळे जिथे जिथे जाऊ आम्हाला खूप म्हणजे बरं वाटते आम्हाला. हे ज्ञान इतर कुठे कुठल्याही ठिकाणी दिलं जात नाही आणि याचा आम्हाला खूप सार्थ अभिमान आहे की आम्ही आज नाथस्वामी भक्त परिवाराचे सदस्य आहोत. जे आम्हाला इथे भरभरून मिळालं आहे ते इतर सद्गुरू भक्तांना मिळावं अशी आमची मनापासून इच्छा आहे. म्हणून आम्ही आज या नाथस्वामी भक्त परिवारामध्ये एक सेवक म्हणून, एक छोटा सेवक म्हणून आम्ही ही भूमिका करतो आहे.
ते बोर्डावर त्यांनी लिहिलेलं आहे की ज्ञान, विज्ञान आणि अध्यात्म, तर खरंच ह्या तिन्ही गोष्टी इथे अनुभवायला मिळतात. आणि त्यांच्यासोबत ह्या सगळ्या ज्ञान मिळतं आणि त्याचं विचारांचं आदानप्रदान होतं, त्यातून खूप काही शिकायला मिळतं आणि त्यातून आपला आध्यात्मिक प्रवास तर निश्चितच चांगला होतोच, कारण त्यासाठी गुरुची संगत असणं आणि सत्संग असणं हे खूप महत्त्वाचं आहे. हेच आम्हाला नाथस्वामींकडून शिकायला मिळालं आणि त्यांच्या सानिध्यात राहून आम्ही आमची आध्यात्मिक प्रगती नक्कीच करतोय असं वाटतं.
नाथस्वामींच्या मार्गदर्शनाखाली खूप काही शिकायला मिळतं. जीवनात, भौतिक जगात कसं वावरायचं याबद्दल आम्हाला खूप छान मार्गदर्शन मिळतं. विचारांचा दृष्टिकोन बदलतो, एखाद्या गोष्टीकडे बघण्याचा, डिसिजन्स घेण्याचा. खूप छान असं आहे. तुम्ही सगळ्यांनी या मठाला भेट द्या आणि अनुभव घ्या.
आमचे गुरुवारी आम्हाला नेहमी सांगतात की ह्या आपला मठ नाही आहे तर हे प्रशिक्षण केंद्र आहे. कारण ह्या केंद्रामध्ये, ह्या मठामध्ये बरेच आम्हाला ज्ञान दिलं जातं. जसं प्रवचन होतं 8 ते 9, ध्यानधारणा, हे सगळं मेडिटेशन सगळं इथे शिकवलं जातं. आणि मेन म्हणजे अंधश्रद्धेकडून आपल्याला विज्ञानाकडे कसं जाता येईल ह्याचं मुख्य शिक्षण आम्हाला आमचे गुरुवर्य नाथस्वामी यांच्याकडून शिकायला मिळतं.
या मठात आल्यावर जसा देवळातला भक्तिभाव आहे किंवा मठातमध्ये मिळणारी आंतरिक समाधान आहे आणि नाथस्वामींचं प्रवचन, या तिन्ही गोष्टींचा लाभ इथे घ्यायला मिळतो. नाथस्वामी त्यांच्या प्रवचनातून जे ज्ञान देतात त्यामुळे एक जीवनाकडे बघण्याचा दृष्टिकोनच आपला बदलून जातो. साधारणपणे आपण देवळात येतो जेव्हा आपल्याला अडचणी येतात तेव्हा आपण देवळाची वाट पाहतो, पण नाथस्वामींच्या प्रवचनातूनच एवढं आपल्याला ज्ञान, एवढी शिकवण मिळते की त्यामुळे आपल्याला आपल्या आयुष्यात आलेल्या प्रॉब्लेम्स कसे सॉल्व्ह करायचं याचं मार्गदर्शन ते अचूकपणे करतात आणि त्याचा आम्हाला लाभ होतो.
इथे आरती प्रत्येकाला मिळते, प्रत्येक जण इथे येऊन आरती करू शकतो, तो बाहेरचा असला तरी चालतं. दुसरं, इथे प्रत्येक सेवेकरी समान आहे. इथे येणारा प्रत्येक सेवेकरी आपली सेवा स्वइच्छेने जितकी हवी तितकी सेवा देऊ शकतो.
दर आठवड्यामध्ये गुरुवार कधी येतो याची वाट बघत असतो. दिवसभराच्या कामाच्या धावपळांमध्ये आठवडा कुठे निघून जातो तो समजत नाही. पण इथे आल्यावर 7ची आरती आणि नंतर 10ची आरती, या दोन आरत्यांमध्ये पूर्ण आठवड्याची ऊर्जा मिळून जाते. आणि प्रत्येकाने येऊन एकदा तरी ह्याचा अनुभव घ्यायला पाहिजे. जो एकदा येईल तो वारंवार नक्कीच येईल.
बेळगाव निवासी आई कलावती यांचं एक भजन आहे, शेवट गोड करी गुरुराया शेवट गोड करी. मठ जेव्हा विस्थापित होतो किंवा मठाची जागा स्वतःची नसते ना, तेव्हा आपल्यासारख्या निस्सीम स्वामी भक्तांना फार दुःख होत असतं. आणि त्या दुःखात सुद्धा सद्गुरू कुठेतरी मायेने आपल्या पाठीवरून हात फिरवून सांगतात, भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. पण खरं बघितलं ना की आपले स्वामी भक्त जास्त घाबरतात, का कळत नाही.
पण प्रत्येकाला एक संदेश हा मठ स्वतःच्या जागेत स्थिरावल्यावर स्वामींनी दिला की शेवट नक्की गोड होतो. म्हणून आपण त्या गुरुरायाकडे आपल्या आयुष्यातल्या प्रत्येक समस्यांच्या वेळी एकच सांगायचं की गुरुराया शेवट गोड करी, शेवट गोड करी. खरंच आईंनी हे भजन म्हटलंय ना, हे खरंच सार्थ आहे. आज तुम्हाला अनुभव घ्यायचा असेल तर तुमच्या आयुष्यात ज्या ज्या समस्या येतात त्या समस्यांचं निराकरण करण्यासाठी बरेच लोक प्रसिद्ध करतायत की नाथस्वामी स्वतः बसतात, आपल्या प्रश्नांचं निराकरण करतात, पण मी काहीच करत नाही. इदन्न मम, हे सगळं काही स्वामी करतात. त्या निराकरणासाठी बरेचसे लोक येतात, पण माझं असं मत आहे की तुमच्या मनाचा खरा ठाव घ्यायचा असेल तर नाथस्वामी बेकरी मठ ही जागा फक्त याच्यासाठी स्वामींनी नक्की केली आहे. या शेवट आपला गोड करून घ्या. श्री स्वामी समर्थ.